नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत कुरकुरीत वर्ष 2 वर्ष टिकणारे बटाटा वेफर्स बनवणार आहोत. आपण या अगोदर देखील आपल्या चॅनेलवरती बटाटा वेफर्सचा व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण अजिबात तुरटीचा वापर न करता वेफर्स बनवले होते. आता यामध्ये देखील आपण अजिबात तुरटीचा वापर करणार नाही आहोत. पण असा कोणता पदार्थ आपण यामध्ये टाकणार आहोत ज्या पदार्थामुळे आपले वेफर्स मोठे मोठे खुसखुशीत कुरकुरीत आणि पांढरे शुभ्र बनण्यासाठी मदत होणार आहे, असा कुठला पदार्थ आहे जो पदार्थ तुम्हाला बघायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर इथं रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी बटाटे घेतलेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत ते मी बटाटे 2 तास मी चांगले भिजायला घातले होते, म्हणजे 1-2 तास आपल्याला पुरे होतात. एक तासभर जरी हे बटाटे जर आपण भिजायला घातले तर आपल्याला जेव्हा साल काढत असतो त्यावेळेस साल काढताना हे पटपट निघले जातात. यासाठी आपण थोडेसे हे बटाटे काय करायचे, भिजायला घालायचे, म्हणजे आपल्याला साल काढण्यासाठी चांगली हेल्प होईल. यासाठी आपण बटाटे भिजायला घालायचे आणि लवकर काम होईल, म्हणजे पटपट निघाले साल की आपलं काम देखील पटपट होऊ शकतं. यासाठी आपण बटाटे जे आहेत ते भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. चला तर या पद्धतीने आपण अशी सालं काढून घ्यायची आहेत. होतं होईल तेवढी सगळी आपण सालं काढून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मी हे जे प्रमाण घेतलेलं आहे बटाट्यांचं ते 7 किलो प्रमाणात घेतलेलं आहे. या अगोदर आपण बटाट्याचे वेफर्स बनवले होते तिथं 5 किलो प्रमाणामध्ये घेतले होते. आता जे घेतलेले आहेत ते 7 किलो प्रमाणामध्ये आहेत. आणि बटाटा आपण घेताना अगदी मोठे मोठे बटाटे घ्यायचे आहेत आणि थोडंसं हात प्रेस करून बघितलं की अगदी घट्टसर असा बटाटा लागला पाहिजे. अजिबात मऊ बटाटे जे असतात मऊ पडलेले ते बटाटे घ्यायचे नाहीत. घट्ट घट्ट बघून आपण बटाटे घ्यायचे आहेत, मोठे मोठे घ्यायचे आहेत. आणि थोडंसं आपण त्याला असं म्हणजे पूर्ण जी साल असते ती पातळ स्वरूपाची असते साल, असे बटाटे आपल्याला वापरायचे आहेत. चला तर इथे सगळे आपण इथं बटाट्याचे जी सालं आहे ती सगळी काढून घेतलेली आहेत आणि साल काढल्या काढल्या लगेचच पाण्यात टाकायचं आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा, ही महत्त्वाची टीप आहे. आता त्यानंतर मी एक परात घेतलेली आहे, मशीन घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण वेफर्स पाडून घेणार आहोत. वेफर्स पाडताना बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, भरभर अगदी आपण इथं हात फिरवायचा नाही, मशीन आपली फक्त हातानं थोडीशी तिरकी धरायची आहे आणि त्यानंतर असे बटाटे वेफर्स पाडून घ्यायचे आहेत. आपण इथं वेफर्स पाडत असताना मात्र हे महत्त्वाचं आहे, कारण एकदम जर पातळ वेफर्स बनवले तर ते देखील टेस्टही चांगली लागत नाही आणि तेलात टाकल्या टाकल्या पण एकदम करपतात. त्यामुळं थोडीशी ह्याची जाडी पण असायला हवी, कारण बघू शकता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, मी अजिबात हात जो आहे तो फास्ट फिरवत नाही, अगदी स्लो आपल्याला हा हात फिरवायचा आहे आणि त्यानंतर वेफर्स पाडून घ्यायचे आहेत, कारण वेफर्स पाडण्याची प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. आता बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीनं आपण हे वेफर्स पाडून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला इथं मी आणखीन एक पद्धत दाखवते, म्हणजे मशीन कशी पकडल्यानंतर आपले वेफर्स व्यवस्थित पडतात.
कारण वेपर्स पाडताना एकीकडे काय होतं, पातळ पडतात, एकीकडे जाड स्वरूपाचे पडतात. आपण जे पाडलेले आहे ते वेपर्स अगदीच एकसारखे पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. वेपर्सची जी जाडी आहे ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. एवढ्या प्रमाणामध्येच आपल्याला हे वेपर्स पाडून घ्यायचे आहेत आणि पाडल्या पाडल्या लगेचच पाण्यात टाकायचे आहेत. मी इथे दोन दोन भांडी वापरलेली आहेत, एक बटाटा वेपर्स पाडण्यासाठी आणि दुसरं बटाट्याचे वेपर्स टाकण्यासाठी. बघा, मी तुम्हाला आणखीन एका स्टेपमध्ये दाखवते, म्हणजे वेगळ्या पद्धतीने बटाट्याचा जो बटाटा आहे तो हातामध्ये कसा पकडायचा आणि मशीन कशी पकडायची हे देखील दाखवत आहे. कारण थोडीशी मशीन ही तिरकी पकडायची आणि बटाटा वेपर्स आपण वरती पकडलेला असतो तो थोडासा स्लो पद्धतीने न्यायचा, म्हणजे बटाटे वेपर्स अगदी व्यवस्थित आणि एकसारखे पडतात, मोठे मोठे पडतात. चला तर या पद्धतीनं आपण हे सगळे बटाट्याचे वेपर्स आता पाडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि व्यवस्थित गोल गोल किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला आवडतात, एखाद्याला गोल आवडतात, एखाद्याला लांब लांब आवडतात. आता मी जिथं पाडलेले आहेत ते सगळे लांब पद्धतीचे आहेत. तुम्हाला जर गोल आवडत असतील तर तुम्ही गोल देखील पाडू शकता, पण बटाटे मात्र एक चांगले घ्यायचे आहेत, मोठे मोठे घ्यायचे आहेत. थोडीशी त्याची साल जी असते ती पातळ स्वरूपाची घ्यायची आहे, हे मात्र लक्षात ठेवा. बघू शकता मी हातामध्ये दाखवते एक एक वेपर्स आपला किती मोठा बनलेला आहे ते देखील तुम्ही पाहू शकता. चला तर अशा पद्धतीने आपण इथं सगळे बटाट्याचे वेपर्स पाडून घेतलेले आहेत. आता हे जे बटाट्याचे वेपर्स आहेत ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. होता होईल तेवढे जास्त प्रमाणात आपल्याला हे जे धुतलं तरच आपले वेपर्स जे आहेत ते पांढरे बनण्यासाठी मदत होणार आहेत. आता हे जे वेपर्स आहेत ते मी पूर्ण पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. पाण्यामध्ये ठेवताना पूर्ण पाणी भरेल, म्हणजे पूर्ण बटाटे बुडतील इतपत आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण हे रात्रभर भिजत घालायचे आहेत. बघू शकता म्हणजे ॲटलिस्ट इथं आपल्याला 4 ते 5 तास तरी हे भिजले गेले पाहिजेत. होता होईल तेवढं जेवढं जास्त भिजवाल तेवढं आपले हे बटाटे करकरीत होणार आहेत. आता बघू शकता मी रात्री पूर्ण याला भिजायला घातलं होतं, म्हणजे रात्रीच मी याचे वेपर्स पाडले होते आणि भिजायला घातलं होतं आणि सकाळी उठून आपण हे वेपर्स बनवणार आहोत. म्हणजे असं जरी दोन ह्याच्यामध्ये केलं ना तरी देखील वेपर्स आपले बनवायला अगदी सोपं जातं आणि चांगले देखील बनतात. बघू शकता आपण एक एक जर चिप्स जर हातात घेऊन बघितलो तर आपल्याला हा करकरीत लागला पाहिजे, म्हणजे थोडंसं प्रेस केलं ना तर तो बटाटा जो चिप्स आहे तो करकरीत लागला पाहिजे, अगदी कटक स्वरूपाचा लागला पाहिजे, असा बटाटा आपल्याला तयार झाला पाहिजे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. ही महत्त्वाची टिप्स आहे, कारण जेवढे आपण हे पाण्यात भिजवून ठेवू तेवढे यातलं स्टार्च निघून जाणार आहे आणि वेपर्स अगदी करकरीत बनणार आहेत. चला तर आता इथं मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपला मेन इन्ग्रेडियंट्स ज्यामुळे आपले जे वेपर्स आहेत ते अतिशय खुसखुशीत बनण्यासाठी मदत होणार आहे, तो पदार्थ म्हणजे लिंबाचा रस. बघा, मी इथं अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे. आता आपले हे वेफर्स जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये झालेले आहे. तुम्ही बघू शकता. मी इथं 2-2.5 किलोचे म्हणजे एकदम वेफर्स मी शिजवून घेणार आहे. एकदम सगळे मी शिजवणार नाही, मी 2-3 स्टेपमध्ये शिजवून घेणार आहे. आता जे वेफर्स मी टाकलेले आहेत ते 2-2.5 किलो प्रमाणामध्ये आहेत. तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पुरेसा आहे. आता काय करायचं, मी झाकण ठेवलेलं आहे आणि पूर्ण बटाटा बुडेल इतपत आपल्याला पाणी ठेवायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा, कारण पाणी पूर्ण उकळल्यानंतरच आपल्याला हे वेफर्स टाकायचे आहेत. आणि आता शिजण्याची पद्धत तुम्हाला सांगते, म्हणजे शिजलेला आहे बटाटा म्हणजे चिप्स शिजलेला आहे की कसं ओळखायचं, हा एखादा चिप्स घ्यायचा आणि आपण तो थोडासा हातानं असा दुमडून बघायचा किंवा हातानं एखाद्या वेळेस त्याला असं आपण कट करून बघितलं तर तो लगेच कट झाला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे असं मी व्हिडिओमध्ये दाखवते, तो बटाटा जो आहे, जो चिप्स आहे तो असा पूर्ण आपण असा प्रेस करून बघितला तर तो लगेच फुटला गेला पाहिजे. जास्त प्रमाणात आपल्याला हे बटाटे शिजवून घ्यायचे नाहीत. 80% म्हणते मी, फक्त 80% आपल्याला हे वेफर्स शिजवून घ्यायचे आहेत. जास्त शिजवला तर अजिबात वेफर्स देखील व्यवस्थित होणार नाही, सगळे वेफर्स आपले काय होतील, तुटतील. त्यामुळे आपण काय करायचं, अगदी थोड्या म्हणजे 80% प्रमाणातच आपल्याला हे वेफर्स शिजवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता, मी एक ताट घेतलं होतं आणि त्या ताटामध्ये हे एक चाळण घ्यायची आणि त्या चाळणीवरती हे सगळे वेफर्स काढायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने लगेचच आपण हे उन्हात वाळवायला घालायचे आहेत. लक्षात ठेवा, वेफर्स हे डायरेक्ट आपण उन्हातच टाकायचे आहेत, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. आता इथं तुम्ही जे आपण चाळणीमध्ये घ्यायचं का, कारण त्यातलं पूर्ण सगळं पाणी निघतं. जर तसंच तर तुम्ही त्या पाण्यात ठेवलं तर जास्त प्रमाणात शिजले जातात आणि पूर्ण लगदा म्हणतो आपण त्या पद्धतीनं असं लगदा बनेल. त्यामुळं पाण्यातून लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. जास्त वेफर्स हे आपल्याला शिजवून घ्यायचे नाहीत. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, हे आपले जे वेफर्स आहेत ते आपल्याला अगदीच मऊ असे शिजवून घ्यायचं नाही. चला तर आता इथे सगळे आपण उन्हामध्ये देखील वाळवून घेतलेले आहेत. सगळे वेफर्स तुम्ही बघू शकता, 7 किलोच्या प्रमाणामध्ये आपल्याला इथं वेफर्स बनवलेले आहेत. एक सारखे वेफर्स झालेले आहेत आणि मेन म्हणजे पांढरे शुभ्र झालेले आहेत. इथं आपण लिंबाचा वापर केलेला आहे, लिंबूचा रस घेतलेला आहे. म्हणजेच काय, लिंबाच्या रसानं काय होणार आहे, खुसखुशीतपणा जास्त येणार आहे, पांढरे शुभ्र बनण्यासाठी मदत होणार आहे. आणि इथं लक्षात ठेवा, 2-2.5 किलो प्रमाणासाठी अर्धा लिंबू पुरेसा आहे. चला तर आता हे वेफर्स कसे बनलेले आहेत हे पाहण्यासाठी आता आपण ह्या वेफर्सना तळून बघूया. बघा, मी इथं गॅसवरती तेल ठेवलं होतं गरम करायला आणि त्यानंतर आपण वेफर्स टाकायचे आहेत. बघू शकता काय मस्त आणि अगदी पांढरे शुभ्र आणि मोठे मोठे बनलेले आहेत आणि खुसखुशीतपणा बघाल तर अगदी वेगळाच आलेला आहे आणि हे जो खुसखुशीतपणा आहे तो फक्त लिंबाच्या रसामुळे आलेला आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. बघा तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये देखील तळून दाखवते काय खुसखुशीत आणि पांढरे शुभ्र मोठे मोठे वेफर्स बनलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, 2 ते 2.5 किलोच्या प्रमाणामध्ये जर आपण वेफर्स बनवणार असाल तर फक्त अर्धा लिंबू पुरेसा आहे आणि त्यापेक्षा जर जास्त असेल तर आपण थोडं लिंबाचा रस हे वाढवू शकतो. बघू शकता मी 2-3 स्टेपमध्ये मी इथं शिजवून घेतलेले आहेत. प्रत्येक वेळेस मी 2-2.5 किलोच्या स्टेपमध्ये शिजवलेले आहे, म्हणजे जेव्हा जेव्हा शिजवत होते त्यावेळी अर्धा अर्धा लिंबू मी टाकत होते. तर बघू शकता म्हणजे लिंबाच्या रसानं अतिशय खुसखुशीतपणा येणार आहे या वेफर्सना. चला तर आता इथं आपण वेफर्स तळून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता त्याचा कलर देखील बघू शकता, कुठेही आपल्याला हा कलर लाल दिसत नाही किंवा काळपट पडलेले नाहीत, बघू शकता. आणि लांब लांब तर अतिशय सुंदर झालेले आहेत, पांढरे शुभ्र बनण्यासाठी मदत झालेली आहे. यासाठी लिंबाचा रस मात्र जरूर टाका आणि या उन्हाळ्यामध्ये असे वेफर्स जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. बघू शकता अतिशय सुंदर असे बनलेले आहेत, एकसारखे बनलेले आहेत, मोठे मोठे बनलेले आहेत, हे मात्र जरूर बघायचं आहे. चला तर आता यातलाच वेफर्स मी तुम्हाला फोडून देखील दाखवते, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा बघू शकता, खुसखुशीतपणा बघू शकता आणि अतिशय सुंदर असे हे वेफर्स बनलेले आहेत. आता तुम्ही देखील असेच वेफर्स हे जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर ह्या याचं टेक्स्चर पाहू शकता, सुंदर आणि खुसखुशीत बनलेले आहेत बटाट्याचे वेफर्स. तर चला चॅनलला सबस्क्राईब करा.